माझ्या धम्म बांधवांनो आणि भगिनीनो, सर्वांना सप्रेम जय भीम. खरं म्हणजे आपल्या आदर्शांना प्रथम अभिवादन. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. बांधवांनो आणि भगिनीनो, लोकशाहीविषयी बऱ्याच वेळेला मी आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांचे अनमोल विचार सांगितलेले आहेत. आज एक वेगळा विचार आपल्यापुढे मांडतो आहे आणि तो आपण ऐकावा अशी माझी विनंती आहे. कारण बाबासाहेब असं म्हणतात, म्हणजे बाबासाहेबांच्या अनेक लोकशाही संदर्भात मी काही वाक्य आपणाला सांगितले, त्यांचे विचार सांगितले. आजचा जो विचार आहे तो विचार आपल्यापुढे मांडतो आहे. बाबासाहेब म्हणतात की लोकशाही ही काही निव्वळ राज्यसत्तेचा प्रकार नाही. हा केवळ लोकशाही राज्यसत्तेचा प्रकार नाही, तर लोकशाही ही प्रथम सामाजिक सहजीवनाची व्यवस्था आहे. बाबासाहेब म्हणतात की लोकशाही ही प्रथम सामाजिक सहजीवनाची व्यवस्था आहे. समाज बांधवांबरोबर, समाज बांधवांबद्दल योग्य तो आदर, आपला जो समाज आहे या समाज बांधवांबद्दल योग्य तो आदर व मान सन्मान राखण्याचा तो दृष्टिकोन आहे. बाबासाहेब असं म्हणतात की लोकशाही काही निव्वळ राजसत्तेचा प्रकार नाही, तर लोकशाही ही प्रथम सामाजिक सहजीवनाची व्यवस्था आहे. समाज बांधवांबद्दल योग्य तो आदर व सन्मान राखण्याचा तो दृष्टिकोन आहे. अशी लोकशाहीच्या संदर्भातील बाबासाहेबांनी आपल्यापुढे व्याख्या केली आहे, ती मी आपल्यापुढे मांडली आहे. मी सर्वांना पुन्हा एकदा हे ऐकल्याबद्दल, ग्रहण केल्याबद्दल धन्यवाद देतो आणि इथे थांबतो. जय भीम, जय भारत, धन्यवाद.